भारताकडून आजपर्यंत तीनच चित्रपट ऑस्करच्या बेस्ट फॉरेन लँग्वेज फिल्मच्या शर्यतीत उतरलेत, ते म्हणजे मदर इंडिया, सलाम बॉम्बे आणि लगान. तिन्ही चित्रपटांना ऑस्कर मिळाला नाही हे वगळलं तरी इंटरनॅशनल लेवलपर्यंत भारताचं नाव यांनी गाजवलं. लगान नंतर मात्र भारताचा एकही चित्रपट या कॅटेगरीपर्यंत मजल मारू शकला नाही. हाच लगान तयार केलेला एका मराठमोळ्या डिरेक्टरने, ज्याचं नाव आहे Ashutosh Gowariker. लगान, स्वदेस आणि jodhaa akbar सारखे एक से बढकर एक चित्रपट देणारे गोवारीकर दोन हजार आठ नंतर साधा एक सोलो हिट सुद्धा देऊ शकले नाहीत. त्यांचे काही चित्रपट असे पडले की गोवारीकर यांनी bollywood रिटायरमेंट घेतली की काय असं विचारलं जात होतं. मध्यंतरी ते ऍक्टिंगकडे वळले होते, पण तरी इतका बलाढ्य चित्रपट निर्माता bollywood अचानक कुठे गायब झाला, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. Ashutosh Gowariker त्यांच्या तीन सिनेमांसाठी सर्वात जास्त ओळखले जातात, ते म्हणजे लगान, स्वदेस आणि जोधा अकबर. उत्तम प्लॉट, भव्य दिव्य सेट्स आणि सुंदर गाणी यांनी भरलेले त्यांचे चित्रपट लार्जर दॅन लाईफ असतात. ते मूळचे कोल्हापूरचे. त्यांचा सिनेमॅटिक दृष्टिकोन संपूर्ण भारताचा कानाकोपरा एकत्र आणणार आहे. त्यातच ऐतिहासिक चित्रपट ही त्यांची उजवी बाजू. पण हल्लीचे त्यांचे चित्रपट पुरते आपटले. मुळात त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात टूथपेस्ट आणि लाईफ बॉयच्या ऍडसाठी एक मॉडेल म्हणून सुरू केली होती. ऍक्टर म्हणून त्यांचा पहिला चित्रपट म्हणजे होली, जो एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आला होता. जाट, गुंज, कमला की मौत, सलीम लंगडे पे मत रो, ग्वाही, एक रात्र मंतरलेली अशा काही चित्रपटांमध्ये त्यांनी सपोर्टिंग ऍक्टर म्हणून काम केलं. याशिवाय भारत एक खोज, इंद्रधनुष आणि सर्कस सारख्या टीव्ही सिरियल्समध्ये त्यांनी काम केलं होतं. मध्यंतरी मकरंद देशपांडे यांनी सर्कसच्या शूटिंग दरम्यान एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये shahrukh khan, Ashutosh Gowariker आणि स्वतः मकरंद देशपांडे होते. एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत जवळपास पंधरा चित्रपटांमध्ये काम करून इंडस्ट्रीमध्ये आपली एक ओळख निर्माण करणारे Ashutosh Gowariker हे डिरेक्शनकडे वळले आणि आपला पहिला चित्रपट तयार केला तो म्हणजे पहला नशा. यामध्ये दीपक तिजोरी, पूजा भट, रवीना टंडन यांनी महत्वाची भूमिका साकारली होती. यानंतर त्यांचा aamir khan सोबत बाजी हा चित्रपट आला, जो थोडाफार चालला. यानंतर डिरेक्शन बाजूला सोडून पुन्हा Ashutosh Gowariker ऍक्टिंग मध्ये आले. त्यांनी कभी हा कभी ना, सरकारनामा, वो या चित्रपटांमध्ये काम केलं. पण त्यांच्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट ठरला तो म्हणजे लगान. त्यावेळी स्पोर्ट्स बेस्ड मूवी इतके बनत नव्हते आणि अशा वेळी हॉलिवूड सारखा टच देऊन एक जबरदस्त मूवी Ashutosh Gowariker यांनी तयार केला, जो थेट ऑस्करच्या शर्यतीत गेला. दोन हजार एक साली ऑस्करच्या बेस्ट फॉरेन लँग्वेज फिल्मच्या कॅटेगरीसाठी लगान नॉमिनेट झाला होता. आजपर्यंत तीनच भारतीय चित्रपट हा कारनामा करू शकलेत, त्यापैकी एक म्हणजे आशुतोष यांचा लगान. या चित्रपटाला आठ नॅशनल अवॉर्ड, आठ फिल्मफेअर अवॉर्ड, आठ स्क्रीन अवॉर्ड आणि दहा आयफा अवॉर्ड्स मिळाले होते. यानंतर त्यांना bollywood मध्ये बेस्ट डिरेक्टर म्हणून ओळख मिळाली. दोन हजार चार साली त्यांचा shahrukh khan सोबत स्वदेस हा मूवी आला. मूवी त्यावेळी जरी फ्लॉप ठरला असला तरी हिंदी सिनेमाच्या इतिहासातला कल्ट क्लासिक म्हणून गणला गेला. Direction, performance, story, screenplay, songs सर्वांचीच देशभरात चर्चा झाली आणि Ashutosh Gowariker bollywood मधला एक ब्रँड झाला. विशेष म्हणजे नासामध्ये शूट होणारा भारताचा पहिलाच मूवी होता. आता दोन ग्रेटेस्ट सिनेमे दिल्यानंतर गोवारीकर यांचं बळ आणखी वाढलं आणि त्यांनी उडी घेतली थेट मुघलांच्या इतिहासात.
jodhaa akbar हा बिग बजेट आणि मोठाले सेट्स असलेला सिनेमा बराच चालला. याला तब्बल अठ्ठेचाळीस पुरस्कार मिळाले होते. ब्रिटिश फिल्म इन्स्टिट्यूटने या चित्रपटाला ten greatest Bollywood films of the twenty first century मध्ये सामील केलं होतं. यानंतर Ashutosh Gowariker commercial love story सिनेमाकडे वळले आणि त्यांनी हरमन बवेजा आणि प्रियंका चोप्रा यांना घेऊन व्हॉट्स युअर राशी हा सिनेमा बनवला, जो चांगलाच आपटला. अनेकांनी यावर टीका केली की गोवारीकर यांनी असे सिनेमे करू नयेत. कन्सेप्ट युनिक होती, पण तो गोवारीकरांना एक्झिक्यूट करता आला नाही, असं अनेक फिल्म क्रिटिक्स म्हणतात. यानंतर ते स्वातंत्र्य संग्राम या विषयाकडे वळले आणि खेले हम जी जान से हा क्रांतिकारकांचा चित्रपट घेऊन आले. हा चित्रपट चितगाव कटावर आधारित होता. यामध्ये दीपिका पडुकोण आणि अभिषेक बच्चन यांनी महत्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. पण हा चित्रपट सुद्धा कमाल दाखवू शकला नाही. सलग दोन चित्रपट न चालल्यामुळे पाच वर्षांच्या गॅपने आशुतोष गोवारीकर थेट पाच हजार वर्ष जुन्या इतिहासाचा उलगडा करायला निघाले. भारतीय सिनेमाच्या इतिहासात आजपर्यंत या विषयावर कोणी चित्रपट बनवला नव्हता. तो सिंधू संस्कृतीचा विषय मोठ्या पडद्यावर आणण्याचा निर्णय त्यांनी घेतला. लगानची शूटिंग करत असताना या विषयावर एक चित्रपट करावा असं त्यांनी ठरवलं होतं. दोन हजार सोळा साली गोवारीकर यांचा mohenjo daro हा चित्रपट आला होता. फ्रेश स्टोरी, भारताचा सर्वात प्राचीन इतिहास, ऋतिक रोशन सारखा तगडा हिरो, त्यामुळे शंभर कोटी बजेट असलेला मूवी चालेल अशी सगळ्यांनाच अपेक्षा होती. पण याची जादू चाललीच नाही. हा फ्लॉप होणारा गोवारीकर यांचा सलग तिसरा चित्रपट ठरला. यानंतर ते तब्बल सतरा वर्षांनी पुन्हा ऍक्टिंगकडे वळले आणि त्यांनी मराठी चित्रपटाची वाट धरली. ते राजेश मापुसकर यांच्या व्हेंटिलेटरमध्ये झळकले. ऍक्टर म्हणून त्यांचा हा चित्रपट सुपरहिट ठरला. सलग दहा वर्ष त्यांच्या डिरेक्शन मधला एकही चित्रपट हिट न झाल्यामुळे ते पुन्हा एकदा इतिहासाकडे वळले आणि त्यांनी तयार केला पानिपत the great betrayal. मराठ्यांचा इतिहास मोठ्या पडद्यावर त्यांनी आणला खरा, पण कास्टिंगमध्ये ते चुकले आणि पानिपताची माती झाली. यामध्ये सर्वात जास्त टीका अर्जुन कपूरच्या निवडीवर झाली. शंभर कोटींचा मूवी साधे पन्नास कोटी कमावू शकला नाही आणि त्यांच्या फ्लॉप चित्रपटांची संख्या झाली चार. एकेकाळी bollywood वर अधिराज्य गाजवणारा डिरेक्टर अक्षरशः आपटला. जर आपण एक गोष्ट पाहिली तर त्यांनी आपल्या चित्रपटांसाठी निवडलेले विषय चुकीचे नव्हते, पण काहीमध्ये कास्टिंग, काहीमध्ये स्क्रीन प्ले तर काहींमध्ये गाणी याची कमतरता त्यांच्या चित्रपटात राहिली. दोन हजार एकोणीस नंतर आज सहा वर्ष झाली, मात्र त्यांचा दिग्दर्शक म्हणून एकही चित्रपट आला नाही. मध्यंतरी त्यांनी कालापानी आणि मानवत मर्डर्स या web series मध्ये काम केलं होतं. नुकताच त्यांचा आता थांबायचा नाही मूवी आला, जो सुपरहिट ठरला. मात्र अधिकृत त्यांनी आपल्या एकाही चित्रपटाची घोषणा अजून तरी केलेली नाही. त्यामुळे एकेकाळी ऑस्करच्या रेसमध्ये धावणारा डार्क हॉर्स अचानक गायब कसा झाला अशा चर्चा सिनेविश्वात रंगल्या होत्या. मात्र नुकताच शंकर हा आदिशंकराचार्य यांच्या जीवनावर आधारित असलेला चित्रपट त्यांनी अनाऊन्स केलाय. त्यामुळे गोवारीकर पुन्हा कमबॅक करण्याची तयारी करत आहेत. पण जो आशुतोष गोवारीकर सिनेप्रेमींनी lagaan, स्वदेस आणि जोधा अकबर मध्ये अनुभवला होता तो मात्र आता दिसेनासा झालाय आणि आता प्रेक्षक त्यांच्याकडून त्यांच्याच डिरेक्शन मधल्या एका मेगा बजेट मूवीची आतुरतेने वाट पाहत आहेत. सिनेविश्वातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.